सुरुवातीलाच मित्रांनो महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून या घडीची सगळ्यात मोठी बातमी. या बातमीने धावे दणाणलेत महाराष्ट्रातून या दोन पक्षांचे. मित्रांनो, नेमकी काय अपडेट सविस्तरपणे जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणाला नवीन मिळाली कलाटणी. महाराष्ट्राचं राजकारण अखेर बुगल फिरलंय. तुम्ही जर दुसऱ्यांच्या पक्षासोबत कसे वागाल, सत्तेसाठी कोणत्याही प्रकारची वागणूक तुम्ही जर उजव्या पक्षांना द्याल, दुसरे पक्ष फोडून जर तुम्ही सत्तेच्या वाटेत सहभागी व्हाल, तर शेवटी आपल्याला देखील तशाच प्रकारची वागणूक मिळत असते. मित्रांनो, हा नियतीचा खेळ असतो आणि अशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे दोन पक्ष फोडले गेले, जे पक्ष फोडून आम्हीच ते पक्ष आहोत असे म्हणणाऱ्या नेत्यांना पुन्हा एकदा जबरदस्त चपराक बसली. त्यात भाजपाकडून जी भाजपा सगळ्या पक्षांना महाराष्ट्रासह देशभरात फोडले निघाली आणि भारतीय जनता पार्टीने अखेर डाव आखला आणि उद्धव ठाकरेंच्या मनासारखं, शरद पवारांच्या मनासारखे अखेर महाराष्ट्राच्या राजकारणात घडले. मित्रांनो, पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया राज्याच्या राजकारणातील महत्त्वाची अपडेट. जी बातमी सध्या खूप दिवसांपासून यायला हवी होती, ज्या बातमीकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष होतं आणि शरद पवारांची राष्ट्रवादी जेव्हा तुटली, शिवसेना प्रमुखांची शिवसेना जेव्हा तुटली, जेव्हा तिचे वेगवेगळे भाग केले, तेव्हाच मित्रांनो सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये आले होते की अशा प्रकारचा पक्ष फोडणे, अशा प्रकारचे नेते फोडणे हे कुणालाही पचणार नाही. आणि शेवटी अगदी तसंच घडताना जाणवतंय, दिसतंय. मित्रांनो, जर आपण शिवसेनेत असाल किंवा आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते असाल तर नक्कीच खाली शिवसेना किंवा शरद पवार पक्ष असेल लिहायला विसरू नका. उद्धव ठाकरे जिंदाबाद किंवा शरद पवार जिंदाबाद हे देखील आपण लिहायला विसरू नका. नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दररोज वेगवेगळ्या घडामोडी घडू लागल्यात. आता तर महाराष्ट्रामध्ये आपण पाहिले की सत्तेच्या बाहेर फेकून देण्याच्या, हद्दपार करण्याच्या हालचाली नव्हे तर राजकीय डाव आखला गेला आणि अखेर ते सत्तेमध्ये आता येताना दिसतंय. महाराष्ट्रात नगरपंचायत, नगरपरिषदेच्या निवडणुका सुरू आहेत. या निवडणुकांच्या दरम्यान भाजपाला सगळंच हवंय. भाजपाला सगळ्या नगरपालिका ताब्यात हव्यात, सगळी नगरपरिषद ताब्यात हवी आणि सगळे नगराध्यक्ष देखील आपलेच हवेत. यामुळे भाजपाने अजित पवारांच्या विरोधात, एकनाथ शिंदे यांच्या विरोधात नवीन राजकीय खेळी करत त्यांच्याच विरोधात आपले सगळे उमेदवार उभे केलेत आणि त्यांना राजकारणातून हद्दपार करण्याचा डाव भारतीय जनता पार्टीने आता उलटा खेळला असल्याचं बोललं जातंय. सत्तेमध्ये असताना भारतीय जनता पार्टी भाजपासोबत, भाजप एकनाथ शिंदेसोबत आणि अजित पवार यांच्यासोबत अतिशय खेळीमेळीने वागत होती, परंतु निदान आता वरचढ होत चालले आहेत हे दोन पक्ष. शिंदेंची शिवसेना देखील आणि अजित पवारांची राष्ट्रवादी देखील भाजपला आता वरचढ होत चालली आहे. आगामी काळात जर असाच त्यांचा वचका आपल्यावर राहिला तर आपण महाराष्ट्राच्या सत्तेत देखील राहणार नाही याची कुणकुण सध्या भाजपला लागली आणि देशाच्या राजकारणातून भाजपा तसेच एकनाथ शिंदे यांना सत्तेच्या बाहेर कसं बाहेर काढता येईल, त्यांना कसं हद्दपार करता येईल, या सगळ्या व्यूहरचना आखल्या गेल्या. आणि मित्रांनो, अखेर अंदाज खरा ठरतोय आणि त्याच दृष्टीने पावलं टाकली जात आहेत. मित्रांनो, अजित पवारांची तशी विचारसरणी भाजपाला कधीच पसंत नव्हती. अजित पवार हाजी म्हणतात की आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत. या सगळ्या घडामोडींमध्ये महाराष्ट्रामध्ये अजित पवारांनी ज्या प्रकारे हिंदुत्वाला टार्गेट केले त्याप्रमाणे भाजप नकोशी झाली आणि आता भाजपला अजित पवार नकोशी झालेत. शिंदे गटाची तर बातच निराळी आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला भाजपा, भारतीय जनता पार्टी दरवेळी टार्गेट करते. आता ठाण्यात मात्र एकनाथ शिंदे यांचा पराभव करण्यासाठी भारतीय जनता पार्टी उद्धव ठाकरे, शरद पवार, अजित पवार या तिघांची युती करण्यात येणे, मनसेला युतीमध्ये घेऊन एकनाथ शिंदे यांना ठाणे जिल्ह्यातून हद्दपार करण्यासाठी रवींद्र चव्हाण यांनी हालचाली सुरू केल्याची सर्वात मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, यामुळे एकनाथ शिंदे यांना सत्तेच्या बाहेर कल्ले जाण्याच्या, सत्तेच्या बाहेर करण्याच्या सगळ्या यांना त्या कारणाने प्रतिक्रिया आता समोर येऊ लागल्यात. भारतीय जनता पार्टी त्यांना टार्गेट करू लागली आहे. अशातच एकनाथ शिंदे यांनी दिल्लीचा जो दौरा केला तो यशस्वी झाला आहे. अमित शहांनीच त्यांच्यावरती संताप केल्याची बाब देखील आता प्रसारमाध्यमातून पुढे येते. या सगळ्या घडामोडीनुसार शिवसेना शिंदे गटाला मात्र जशाच तसे उत्तर देण्यास भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तयार असल्याचं राज्यातील एका बड्या नेत्याने म्हटलंय. त्यामुळे आता दिवस भरलेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा आणि अजित पवारांचा सत्तेतून बाहेरचा मार्ग आता जवळजवळ निश्चित झालाय आणि इकडे भाजपा मात्र आपली महाराष्ट्रातील सत्ता अबाधित राखण्यासाठी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. जी चूक भाजपाने केली होती उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्याची आणि जी चूक शरद पवारांची राष्ट्रवादी फोडण्याची, तीच चूक भरून काढून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण नामानिराळे राहून पुन्हा एकदा शिवसेना उद्धव ठाकरेंच्या हाती, पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरद पवारांच्या हाती आणि दोघांनाही धडा शिकून आता भाजप नवीन प्लान करण्याच्या तयारीमध्ये आहे. आणि मित्रांनो, या सगळ्या घडामोडींचा अंदाज व्यक्त केला होता तशाच प्रकारे पुढे घडताना दिसत आहेत. जाणीव देखील तशी होतीये. त्यामुळे महाराष्ट्राचे राजकारण कुणाला समजले नाही, कुणाला समजणार, कोण कुणाचा शत्रू, कोण कुणाचा मित्र हे राज्याच्या राजकारणात अद्यापर्यंत कुणालाही कळलं नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या केंद्रस्थानी नेत्यांनी राज्यातील अजित पवारांशी एकनाथ शिंदेंची गरज आता संपलेली आहे, आता आम्हाला कुणाच्याही कुबड्या नकोत, कुबड्यांवरती भाजपा महाराष्ट्रात राहणार नाही. 2029ला सुद्धा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये स्वबळावर लढणार, स्वबळावरती जिंकणार, अशी गेल्या काही दिवसांपूर्वीचा अमित शाह यांनी मुंबईत येऊन या दोन्ही पक्षांना धडकी भरली होती आणि अगदी तशाच प्रकारचे राजकारण झाले. मित्रांनो, सत्तेच्या बाहेर आता 100% निघण्याची संकल्पना भारतीय जनता पक्षाने राबवली आहे आणि या घडामोडी घडत आहेत त्या महाराष्ट्रामध्ये. मित्रांनो, दिल्लीतून देखील अशाच प्रकारचं राजकारण पुढे जाताना दिसतंय, कारण भाजपा आता केंद्रात भक्कम झाली आहे, भाजपा राज्यात आता भक्कम झालाय. फक्त आता उद्धव ठाकरे यांची साथ, शरद पवारांची साथ मिळाल्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या अगोदरच सगळ्यात मोठा राजकीय भूकंप महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्हा सर्वांना पाहायला मिळेल आणि ही बाब अगदी खरी 100% घडू शकते. एका राजकीय नेत्याने सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अजित पवारांच्या शिंदेच्या शिवसेनेचा आता भाजपला कोणताही फायदा नाही. शिंदेचे आमदार भाजपाच्या नेत्यांना वरचढ ठरू लागलेत आणि अजित पवार देखील भाजपाला अतिशय वरचढ ठरू लागल्याने राजकीय गेम करून या दोघांना सत्तेच्या बाहेर ढकलण्याच्या हालचाली भारतीय जनता पार्टी करते का, हे आता आगामी काळात आपल्याला समजेलच. पण सध्या तरी अजित पवारांना आणि एकनाथ शिंदे यांना सत्तेमध्ये राहणं खूप अवघड बनणार हे मात्र नक्की. कारण की भारतीय जनता पार्टी दरवेळी जो त्यांच्यावर आरोप करते, जो ज्या प्रकारे त्यांना वागवते, हे आता दोन पक्ष सत्तेतून आपापच बाहेर येतील, ही देखील महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी बातमी आहे. कारण किती वेळा अपमान सहन करणार? दरवेळेस जर अपमान सहन केला तर राज्यात काय राहिलं? त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात या दोन नेत्यांचं बंड स्वतःहून होऊ शकतं अशी देखील खबर आहे. पण याबद्दल आपणास काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया द्या.